नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची भरपूर हवा झालेली आहे हे आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल आणि त्यामुळेच वंचितच्या उमेदवारांवर हल्ले झालेले आहेत, जीवघेणे हल्ले झाले आहेत आणि त्याचा तीव्र निषेध आहेच, कोणीही केला पाहिजे. जे जे लोकशाहीवर विश्वास ठेवतात, संविधानावर विश्वास ठेवतात त्यांनी निश्चित याचा निषेध केलाच पाहिजे. मी नुकताच एक व्हिडिओ बनवला, तुम्ही बघितला असेल कदाचित. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, PrakashAmbedkar जे म्हणाले आहेत वंचितचे प्रमुख की आम्ही सत्तेत असणार आहोत आणि ते ठामपणे म्हणाले आहेत. आता यामुळे अनेक जण कोड्यात पडले असतील की VanchitBahujanAaghadi सत्तेत येईल कशी, वंचित बहुजन आघाडीच्या सीट येऊन येऊन येतील किती, उमेदवार निवडून येतील किती. पण मी सांगतो की PrakashAmbedkar यांनी जो महत्त्वाचा मुद्दा उचलला आहे आरक्षणाबद्दलचा, आणि सर्वच प्रकारच्या आरक्षणाला धोका आहे, ओबीसींचं आरक्षण देखील जाऊ शकतं, जे त्यांना ऑलरेडी काही ठिकाणी VanchitBahujanAaghadi यांना विरोध होतोय त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून, तरी देखील लोकांना आता पटायला लागले, वंचितच्या समर्थकांना, आंबेडकरवाद्यांना, परिवर्तनवाद्यांना की होय खरोखर आरक्षणाला धोका आहे आणि मुख्य प्रस्थापित पक्षांकडून धोका आहे. मग अशा वेळी PrakashAmbedkar यांचा आरक्षणाचा मुद्दा नक्कीच गाजला आहे आणि जास्तीत जास्त ओबीसी वर्ग, दलित वर्ग, आदिवासी वर्ग, आंबेडकरवादी, परिवर्तनवादी हे सगळे PrakashAmbedkar यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळेच प्रस्थापितांचा जळफळाट होतोय. आता मुख्य प्रश्न आहे की मला अनेक लोकांनी असं विचारलं की जेथे वंचितचा उमेदवार नाही आहे, जेथे PrakashAmbedkar यांचा उमेदवार उभा नाही आहे, कारण PrakashAmbedkar यांनी जवळजवळ 199 जागांवर त्यांचे उमेदवार उभे आहेत आणि जेथे उमेदवार नाही आहे तेथे आम्ही काय करायचं, म्हणजे आम्ही समर्थकांनी आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणाला मत द्यायचं, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नक्की तुम्ही कोणाला मत द्याल जेथे वंचितचा उमेदवार नाही, जेथे येथे वंचितचा उमेदवार आहे तेथे वंचितलाच आपण नक्कीच मत द्याल सगळे समर्थक, याची मला खात्री आहे. आणि लोकसभेसारखी लाजीरवाणी वेळ आता वंचित बहुजन आघाडीवर येणार नाही याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तर वंचितचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी नाही आहे तेथे समविचारी पक्ष, आता समविचारी कोण पक्ष असू शकतील हा देखील एक प्रश्न आहे, कारण कोणावर विश्वास ठेवा हे फार कठीण असतं. अशा वेळी PrakashAmbedkar आंचा जो दावा आहे की आम्ही सत्तेत असणार, या दाव्यावरून असं वाटतंय मला, माझा अंदाज आहे की PrakashAmbedkar यांची एकनाथ शिंदे आणि दुसरे अजितदादा पवार जे आजारपणानंतर PrakashAmbedkar आंना प्रत्यक्ष भेट घ्यायला गेले होते, इतर कोणाला वाटलं नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना देखील वाटलं नाही, शरद पवार यांना वाटणारच नाही, आणि राहुल गांधींनी नुसता एक फोन केला आणि तो फोन देखील कशासाठी केला होता, कोणास सांगण्यावरून केला होता, त्यावर मी व्हिडिओ बनवला आहे. तर जर PrakashAmbedkar ठामपणे म्हणत असतील की आम्ही सत्तेत असणार आणि सध्याची हवा दिसतेय मला, हवा तुम्हाला माहिती आहे हवा कोणाची आहे ती, VanchitBahujanAaghadi ची आहेच, पण प्रस्थापित पक्षांपैकी कोणाची हवा आहे हेही तुम्हाला माहिती आहे. आणि एकनाथ शिंदे हे चांगले मुख्यमंत्री असंही प्रकाश आंबेडकरांनी एकदा म्हटलं होतं. तसंच खरी शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच किंवा एकनाथ शिंदे खरे शिवसैनिक असंही प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे. त्यामुळे जेथे जेथे वंचितचे उमेदवार नसतील तेथे आपण काय करायचं हे तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला समजून जाईल की प्रकाश आंबेडकर यांनी एकनाथ शिंदेंची तारीफ केलेली आहे आणि त्यांनी जे विधान केलं की आम्ही सत्तेत असणार, म्हणजे वंचितच्या किमान 12 ते 15 जागा निवडून येऊ शकतात. आणि अशी वेळ येऊ शक्य आहे की विधानसभा बहुमत एकाही पक्षाला मिळू शकणार नाही, कदाचित टांगती राहील, लटकती राहील विधानसभा. आणि अशा वेळी प्रकाश आंबेडकरांचे 15, 10 ते 12, 15 आपण म्हणूयात, तेवढ्या सीट्स अतिशय महत्त्वाच्या असतील आणि त्यांना सत्तेत सहभाग मिळेल. हवा कोणाची आहे तुम्ही ओळखू शकता आणि त्या हवेच्या दिशेने जर तुम्ही मतदान केलं तर कदाचित सत्तेत येण्यासाठी फायदा मिळू शकतो. पण मी कुठल्याही पक्षाचं समर्थन करणार नाही, VanchitBahujanAaghadi सोडून मी कुठल्याही पक्षाबद्दल सांगणार नाही कोणाला मतदान करा, कारण काही ठिकाणी अपेक्षा देखील चांगल्या चारित्र्याचे उभे असतील, अपक्ष उमेदवार काम करणारे चांगल्या चारित्र्याचे, त्यांना आपण निवडू शकता. एकनाथ शिंदेचे उमेदवार असतील, म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, त्याचे उमेदवार असतील त्यांनाही तुम्ही निवडू शकता. काही ठिकाणी तुम्ही अपक्षांनाही मतदान करू शकता, एकनाथ शिंदेच्या मतदारांना करू शकता. अजितदादा पवार यांचे जर उमेदवार असतील त्यांनाही देऊ शकता, कारण त्यांनी प्रकाश आंबेडकरांना विशेष सहानुभूती दाखवली आहे. आता मी इथे काँग्रेसचं नाव का घेत नाहीये असं तुम्हाला वाटेल तर तुम्हाला माहितीच आहे, काँग्रेसचं नाव घेण्याचं सरळ सरळ कारण आहे की काँग्रेसनी कायम आंबेडकर घराण्याचा तिरस्कार केला आहे किंवा उपहास केला आहे आणि त्यांना वंचित ठेवलं आहे. आता इतिहास काय आहे तो मी सांगायची गरज नाही, तुम्ही सुज्ञ आहात आणि तुम्हाला गुगलवर वाचता येईल की कसा आंबेडकर घराण्याचा उपहास केला आणि PrakashAmbedkar काय प्रत्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील त्यांनी पाडलेलं आहे काँग्रेसनी प्लॅन करून. आणि आताही कसा उमेदवाराचा घोळ घातला होता ते देखील तुम्हाला माहिती आहे. मग नितीन राऊत यांचं ताजं उदाहरण आहे, त्यांनी म्हटलं की JayBhim म्हणतो म्हणून मंत्रिपद गेलं, तर काँग्रेस नाहीच, अजिबात म्हणणार नाही, मी काँग्रेसचं नाव घेणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नाव घेणार नाही. याचं कारण आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी PrakashAmbedkar यांची बाजू उचलली नव्हती, यांची बाजू लावून धरली नव्हती. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळा प्रकाश आंबेडकरांना किती जागा मिळाव्यात याबाबत उद्धव ठाकरेंनी ठाम असा काहीच निर्णय घेतला नव्हता आणि त्यामुळेच PrakashAmbedkar हे महाविकास आघाडीपासून दूर झाले होते. उद्धव ठाकरेंचं नाव घ्यायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे खरं तर प्रकाश आंबेडकरांनी स्वतःहून उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी केली होती जेव्हा ते एकटे पडले होते, जेव्हा शिंदे सोडून गेले होते, तरी देखील उद्धव ठाकरे साधे तब्येतीच्या चौकशीला सुद्धा गेले नाही. आणि उरले राष्ट्रवादीचे शरद पवार साहेब, शरद पवार साहेब हे कसे कायम आंबेडकरी चळवळी तोडण्याच्या मागे असतात. कायम जे हुशार लोक आहेत आंबेडकरवादी चळवळीतले, परिवर्तनवादी चळवळीतले, जे साहित्यिक आहेत, लेखक आहेत, त्यांना कसं वंचित बहुजन आघाडीपासून दूर नेतात किंवा मूळ रिपब्लिकनपासून दूर नेतात, मूळ उद्देश जो आहे संविधानवादी जे लोक आहेत त्यांना कसे फोडतात हे देखील तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं शरद पवार यांचं नाव देखील बाद होतं. भारतीय जनता पार्टीबाबत मी बोलणार नाही, कारण PrakashAmbedkar यांनी भाजप आणि काँग्रेस यांना सापनाथ नागनाथ म्हटलंय. त्यामुळं तुम्हीच ठरवायचं आहे आणि तुमचा महत्त्वाचा निर्णय असेल. आजची रात्र फार महत्त्वाची आहे. पैसे वाटप होतील, कदाचित दारू वाटली जाईल, पण आपलं मत इतकं स्वस्त नाही आहे की पैशासाठी आणि एक बाटली दारूसाठी आपण विकलं जावं. बघा, हीच वेळ आहे. आपल्या पुढच्या पिढीला पश्चाताप करावा लागू नये पुढच्या पिढीला, आणि आपल्याला दोष देऊ नये पुढच्या पिढीने, म्हणून तुम्हाला हे मतदान करायचं आहे. जास्तीत जास्त संख्येने घराबाहेर पडायचं आहे. वोट जिहाद हा शब्द जो वापरला होता तो आता खरं तर आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. आपण अजिबात वेळ न घालवता उद्या जास्तीत जास्त संख्येने मतदान करायचं आहे. आपली सत्सद्विवेक बुद्धी वापरायची आहे. आणि PrakashAmbedkar यांनी जे ठामपणे सांगितलं की आम्ही सत्तेत येणारच, ते त्यांचे शब्द आपल्याला खरे करून दाखवायचे, ती सगळी आपली जबाबदारी आहे. अपक्ष जेथे असतील तेथे अपक्ष असतील, नोटा मात्र अजिबात दाबू नका, कारण आपल्याला चांगला उमेदवार निवडून द्यायचा आहे. जो कोणी असेल, जेथे वंचितचे उमेदवार नसतील तेथे तुम्ही सत्सद्विवेक वापरा आणि हात मजबूत करा. बघा, कमी तास राहिलेत फारच. पुन्हा 5 वर्ष तुम्हाला कोणाला संधी मिळणार नाही आहे आणि त्या 5 वर्षात काय काय घडू शकेल काहीच सांगता येत नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचवा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. उद्या सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडा. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.